वो लड़की जो गुनाह किया है वो आप उसमें मीडिया वाले में नहीं दिए हैं।
आणि यानंतर राजकीय वर्तुळातून महत्त्वाची बातमी, Manikrao kokate यांच्या कृषी खात्यावरती टाच येणार का असा सवाल उपस्थित होतोय. कोकाटे यांच्याकडील कृषी खातं काढून अन्य कोणाकडे देण्याचा विचार सुरू असल्याची माहिती सूत्रांच्या वतीनं मिळतेय. वादग्रस्त विधान कोकाटेंना भोवण्याची शक्यता आहे. Ajit Pawar आणि तटक तटकरे या संदर्भात काही महत्त्वाचे निर्णय घेण्याच्या विचारात असल्याची सूत्रांची माहिती आहे. सध्या अजित पवारांची कोकाटे प्रकरणावरती चुप्पी आहे, तर सुनील तटकरे यांच्याकडून जाहीर नाराजी व्यक्त करण्यात आलेली आहे. त्यामुळे कोकाटे यांच्या पदासंदर्भात नेमकं काय होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. निलेश बुधावले आपल्याला अधिक अपडेट देतील. निलेश, राजीनामा न देण्यावर कोकाटे ठाम आहेत, राजीनामा घेण्याची गरज नाही असं काही वेळापूर्वी वक्तव्य आलं होतं, पण आता मात्र हालचाली वेगळ्या होताना आपल्याला दिसतायत. कितपत शक्यता आहे त्यांचा राजीनामा घेतला जाऊ शकतो किंवा त्यांच्यावर काय कारवाई होऊ शकते, काय चर्चा आहे?
प्रज्ञा, जी माहिती समोर येते त्यानुसार Manikrao kokate यांच्या कृषी खात्यावर टाच येऊ शकते आणि त्यांना कदाचित दुसऱ्या खात्याचा पदभार देण्यात येऊ शकतो अशा पद्धतीची माहिती मिळते. तर Ajit Pawar आणि तटकरे या बाबतीत महत्त्वाचा निर्णय घेतील अशी देखील माहिती मिळते. सध्या सुनील तटकरे हे दिल्लीमध्ये आहेत तर Ajit Pawar सध्या पुण्यामध्ये आहेत, त्यामुळं एकत्रित बैठक झाल्यानंतरच या संदर्भातला निर्णय होईल अशी माहिती आहे. दुसरी महत्त्वाची बाब अशी आहे की या संपूर्ण प्रकरणामध्ये प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना Manikrao kokate यांच्या कृतीबद्दल जाहीर नाराजी व्यक्त केलेली आहे आणि अशा यापूर्वी देखील चार ते पाच वेळा असं कृत्य त्यांच्याकडून झाले असं देखील त्यांना म्हटलं होतं आणि एक नाराजीचा सूर त्यांचा कायम होता. तर दुसरीकडे Ajit पवारांना मात्र या संपूर्ण प्रकरणी चुप्पी साधलेली आहे. आज या दोन्ही तटकरे Ajit Pawar आणि कोकाटे यांची भेट होणार होती, मात्र आज Ajit Pawar रद्द त्यांचा दौरा रद्द झाल्यामुळे मुंबईला येत नाहीयेत आणि त्यामुळे आजची भेट होणार नाहीये. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणी आता पुढच्या एक दोन दिवसांमध्ये घडामोडी घडताना पाहायला मिळतील आणि कोकाटेंसंदर्भामध्ये पक्ष काय निर्णय घेतो हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. अद्याप त्यांचा राजीनामा घेण्यासंदर्भात कुठल्याही हालचाली नाहीयेत, कारण Manikrao kokate हे एक महत्त्वाचा चेहरा आहे पक्षाचा आणि त्यांची नाराजी किंवा त्यांच्या मतदारसंघातील लोकांची नाराजी पक्षासाठी नक्कीच परवडणारी नाही असं देखील एक सूर सध्या आहे पक्षात.
अर्थात निलेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आणि यानंतर बुलेटिनमध्ये महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा.